नमस्कार, मी विठ्ठल गायकवाड, Prerana Beej Bhandar, Pandharpur. आज आपण अनवली गावात औदुंबर शिंदे अ, यांच्या गव्हाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. ह्या शेतकऱ्यांनी प्रेरणा बीज भंडारमधून गहू बियाणं खरेदी केलं होतं. गहू बियाणाची लागवड अ, पेरणी केल्यानंतर चांग उत्तम दर्जाची उगवण क्षमता आहे. आपण प्लॉटवरती बघतोय गहू चांगला उगवलाय. थोडं मध्ये वातावरण ढगाळ आल्यामुळे ह्यांच्या प्लॉटवरती करपा आणि तांबेऱ्याचा प्रादुर्भाव दिसून येऊ लागला. म्हणून आमच्या दुकानातील गायकवाड साहेब आहेत, यांनी यांच्या प्लॉटवरती व्हिजिट केली. व्हिजिट केल्यानंतर दिसून आले की बाबा याच्यावरती रोगाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामुळे यांनी गायकवाड साहेबांनी शिंदे साहेबांना प्रेरणा बीज भंडारचा एक फॉर्म्युला, गव्हावरती तांबेऱ्या असलेल्याचा फॉर्म्युला दिल्यानंतर यांनी आता स्प्रे करण्यासाठी ते फॉर्म्युला आणलेला आहे. आज आपण यांच्या प्लॉटवरती आहोत. आज बघताय प्लॉट अशा पद्धतीचा आहे. आता हे प्लॉटवरती स्प्रे घेतल्यानंतर आपण एक पाच ते सहा दिवसांनी अजून यांचा आफ्टर बिफोरचा व्हिडिओ करण्यासाठी या प्लॉटवरती येणार आहोत. तर आपल्याला ही तांबेरा आहे आणि तांबेरा फॉर्म्युला स्प्रे घेतल्यानंतर मिळालेला रिझल्ट हे बघण्यासाठी आपण दुसरा व्हिडिओ करणार आहोत. तर प्रेरणा बीज भंडार फक्त बियाणं विकून शांत बसत नाही, तर शेतकऱ्याच्या मदतीस येऊन शेतकऱ्याची काय अडीअडचणी आहेत ते प्लॉटवरती जाऊन प्रेरणा बीज भंडाराचे प्रतिनिधी आहेत ते त्यांच्या शंका निरसन करतात, त्याच्यावरती मार्गदर्शन करतात व शेतकऱ्याचे उत्पन्न वाढीसाठी सुद्धा प्रेरणा बीज भंडाराचे प्रतिनिधी गावोगावी वाडे वस्तीवरती शेतकऱ्याच्या प्लॉटवरती जाऊन योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला, योग्य माहिती देण्याचं काम वारंवार चालू आहे. प्रेरणा बीज भंडार तालुक्यातलं सगळ्यात मोठं दुकान बियाणामध्ये आहे. फक्त आपण बियाणं विकून शांत न बसता शेतकऱ्याचा बी काहीतरी ह्याच्यामध्ये फायदा व्हावा, चार रुपये त्यांच्या बी उत्पन्नात वाढ व्हावी, तर शेतकऱ्यांचाही प्रतिसाद प्रेरणा बीज भंडारच्या या प्रतिनिधींना चांगला मिळत आहे. तर हे शेतकऱ्यांचं आणि प्रेरणाचं अतूट घट्ट नातं हे असंच वर्षानुवर्षे चालत राहणार आहे. आजपर्यंत चालत आले. शेतकऱ्यांनी भरपूर साथ दिलेली आहे प्रेरणा बीज भंडारला आणि प्रेरणा बीज भंडारचाही त्या त्या पद्धतीत शेतकऱ्यांना प्रतिसाद मिळत आहे. आज गहू झाला, गेल्या वर्षी गेल्या हंगामात जून जुलैला मकेचा मकेच्या भरपूर लोकांना अडचणी येत होत्या. त्या अडचणी सुद्धा प्रेरणा बीज भंडाराचे प्रतिनिधी जाऊन वारंवार प्लॉटवरती त्यांना योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन देऊन दूर करतात. उडीद, तूर, मूग, सोयाबीन, सूर्यफूल असेल हे आपल्या भागात हे नवीन पीक आहेत, पण शेतकऱ्यांनी लागवड केल्यानंतर त्यांना खत पाणी, औषध फवारणी, अळीची औषधे, मर रोग ह्याच्यावरती काय अडचणी येतात ह्याचे वारंवार सल्ले प्रेरणा बीज भंडाराचे प्रतिनिधी देत आहेत. आपण प्रेरणा बीज भंडारमधून चांगल्या कंपनीचं चांगले वाण विकायचं काम करतोयच, त्यानंतर सुद्धा काही अडचणी आल्यानंतर आपण त्या दूर करण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्लॉटवरती जातात. एक म्हण आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, ह्या पद्धतीनं काम करत आहे प्रेरणा बीज भंडार. आणि प्रेरणा बीज भंडारचे एक वैशिष्ट्य आहे की गिराईक भरपूर असल्यामुळे जुनं बियाणं काही शिल्लक राहत नाही, त्यामुळे शेतकऱ्याला नवीन नवीन चांगलं बियाणं, चांगल्या प्रतीचं बियाणं मिळतं. आणि शेतकरी बंधूंना माझी कळकळीची विनंती आहे, शिंदे साहेबांनी आज आमच्या आमच्यासोबत संपर्क साधला, त्यांच्या गव्हाच्या अडचणी आम्हाला सांगितल्या.
आम्ही त्या माणूस पाठवून त्या अडचणी त्यांना दूर केल्यात. आमचा प्रेरणा बीज भांडाराचा फॉर्म्युला त्यांना सांगितला, त्यांनी आज औषध आणलेत, ते स्प्रे करणार आहेत. आमच्या समोर आम्ही त्यांना स्प्रे करून घेणार आहोत आणि हे स्प्रे झाल्यानंतर आठ दिवसांनी आम्ही पुन्हा एकदा चक्कर मारणार आहेत की बाबा शेतकरी समाधानी झाला, शेतकरीच्या गव्हाच्या अं, रोपांवरती काय फरक झाला का हे आपण डोळ्याने बघून दुसरा एक व्हिडिओ आपण तयार करणार आहोत. धन्यवाद.